अगं भावाने काय करते इकडं कशाला टाकती, तिकडे ने की.
कोण मी का? तू इकडं पहिला झाडू घातला म्हणून मी तिकडं पहिला झाडू घातला.
झाडू मी घातला का तू घातला?
तू घातला असा.
असा
हा हा, अगं झाडू माझ्या हाताला लागतोय.
अगं माझ्या पण हाताला लागलं.
मग चुप चुप.
ग बस, तुला काय हेच काम आहेत का? हेच काम आहेत का? घरात जाई की तिथं राहा ना, इथं काय बाहेर?
मग तू कशाला इथं मारायला आली? तू पण जरा तिथं तरपड ना.
माझ्या नवऱ्याचं घर आहे.
मग माझ्या काय बाहेरवाल्याचं घर आहे का? नवऱ्याचंच आहे ना.
असं कोण त्यात त्याच्यासाठी राहते ना इथे,
हे
म्हणून तर राहते ना एवढी स्वच्छता करते.
कोणाच्या बाहेरच्यांसाठी मी स्वच्छता करते?
हा नक्की बाहेरच आहे ना की नवरा आहे?
नवरा आहे नवरा बावळट, तुझ्याच नवऱ्याचा भाऊ आहे.
नक्की नाही, मला एकच नवरा आणि एकच भाऊ आहे त्याला.
हे मग मी कुठं बोलले तुला दोन दोन नवरे बावळट? काय डोके शॉर्ट आहे का तू?
नाही तू शॉर्ट आहे. होय तिकडे
तू ए म- मला तू झाडू मारू नको.
मला कशी मारती ग?
तुला मी चार वेळा सांगितलं, हे बघ ही आपली बॉर्डर दिसत नाही का? तुझ्या डोळे फुटलेत का?
तुझ्या डोळ्या फुटलेत का?
हा चार वेळेस.
डोळ्यात काय हाय तुझ्या?
अगं माझ्या तोंडावर झाडू, माझ्या तोंडावर झाडू
तुझ्या तोंडावर झाडू आहे काय ग भावाने? नीट राहा जरा.
बावळट.
होय घरात चल.
तू जा ना घरात, तुला कळत नाही का एवढी मोठी बॉर्डर मांडली इथं?
माझ्या अंगणात थांबली, अंगणात अंगण हे
मी पण बाई तुझ्या इथं नाही आले, माझ्याच इथं थांबली, दिसत नाही का तुला?
नाही ग, चवार चवार बोलती.
तू कमीच बोलते आहे का नाही? नाही तर काय स्वतःची काम स्वतः करत जा, माझ्या इथं नको येत जाऊ.
बोट खाली कर, बोट नको दाखवू. हे बघ,
हे पण बघ माझ्या सांगितलं, माझ्या नादाला लागत नको जाऊ, समजलं ना?
अगं नादीला तू लागते का मी लागते?
माझ्या डो तू ना लहान आहे माझ्यापेक्षा,
कोण लाग कोण
अग
मोठं जावायचा तू
लागत
अग अग अग
आदर करायचा.
नाही? कोण लागत?
मग हा तुला कळत कसं नाही?
ए अग इकडं वय तू, वय ग तिकडं, तू तू तिकडं वय,
हा बघू का तुला?
तुम्ही तिकडं व्हा,
मी तिकडच आहे.
ए माझ्या सासूला काय बोलायचं नाही हा ना?
बोट खाली कर.
बाया काय हाडहाड केली बाई, इकडं वय बाय पूर्वा, ते काय येडबळ आहे तुला मारीन.
हा येडबळ मी नाही, तुमची सून आहे.
अगं ते बी काय कमी नाहीये, ते कमी नाही पण ग बसा.
हम्म
ग बसा.
हा आता आता तिला काय
हिला शिकवा की कुठून आणली हिला करून.
बाई पहिली मीच आलेली, नंतर तू आली, मग शिकवण मला पाहिजे की तुला पाहिजे?
शिकू?
काय कुठं उलट बोलत चाललीस ग?
तुलाही ग सरळ बोलती.
तू तर किती वाकडं बोलते, मी तरी सरळ बोलते, तुला तेवढं तर कळतं मी सरळ बोलते.
काय झालं? काय काय आता काय?
आओ
ओ आत्या,
हा काय ग?
ओ सोडा मामा.
आत्या
काय झालं?
काय झालं मला सांग. अरे तू काय झालं रडायला तुला?
अहो आत्या,
हा?
चार दिवस झाले तुमचं तोंड पाहिलं नव्हतं.
अच्छा अच्छा.
आत्या मामांचं नाव घ्यायचं ना तोंडात.
आणि तुम्ही घ्यायचं नाही ह्यांचं नाव.
अगं बॅ बॅ तोच वाटले पाहिलं जास्तीचा मला कस तरी उलट पालत होत.
ती म्हणती मामाचं नाव घ्यायचं नाही तोंडात, ती म्हणती मामाचं नाव नाही घ्यायचं
काय हा
आत्या आत्या तुम्ही माझ्या पार्टीमध्ये आहे,
तोंडात.
मग आपण दोघांनी आपण दोघांनी करायचं काय नेमकं?
बिलकुल सासऱ्याचं नाव घ्यायचं नाही माझ्या. तुम्ही तिकडं काय व्हायचं, तुम्ही तिकडं व्हायचं आणि मी इकडं.
तुम्ही माझी बाजू घ्या
आत्या तुम्ही इथले आहेत बर का, अजिबात तिकडं
अरे
आणि तुम्ही इथलेच.
घुसायचं नाही.
अरे पण तुम्ही आम्हाला उपास पार करून राहिले दोघांना, नवरा बायकोला. आम्हाला भेटून द्यायला, बोलून द्यायला.
मी तुम्हाला पहिलेच म्हणले होते त्या भीतीची एक तरी इटकर काढेल राहू द्या, म्हणजे मला तुम्हाला टुकू टुकू माकडावाणी तरी पाहता येईल, पण नाही बाई.
मी काय करतो आता संध्याकाळी ना ते मशीन आता ओल पाडायचं, ते ओल पाडून घेतो चांगलं मोठं.
सांगा मला आठ दिवसापासून या मोठ्या सुनांना कोंडून ठेवलं होतं तर तुमचं तोंड नजर नाही पडलं.
हा मला उठून पाहता येईल तुला.
आत्या काय गरज नाही तोंड बघायची. तिकडं गेले ना तुम्ही त्या पार्टीला, मग काय करता हिच्या भिंतीला असं मोठा होल पाडा. पण माझ्या भिंतीला जर होल पाडला आत्या तर हिचा घर मी अख्खं तोडीन, लक्षात ठेवा.
अगं तुझं घर काय, मी तुझं घर तोडीन.
नाही बाई नाही पाडलं.
हा तू आली मोठी बा घर तोडायला.
ए, ए, काय झालं? होल पाडच काय म्हणत होते?
समजवा भाऊजी जरा हिला.
त्या म्हणते आपल्या भिंतीला होल पाडायचा म्हणजे आता त्या माकडं टाकामाका बघतील ह्यांना.
तू काय म्हणली?
म्हणलं माझ्या भिंतीला जर
ओले पाडायचं
हा
होल पाडला तर मी हिचा अख्खं घर तोडून टाकीन.
तू म्हणली ना ती तिच्या खोलीत होल पाड.
हा
तू बावळट आहे काही?
माझ्या माझ्या खोलीत
दोन्ही खोल्याची भिंत एकच आहे, तिकडून जरी होल पाडलं ना आपल्या भीतीला होल पाडणार आहे.
हम्म.
हा हो, ते लक्षातच नाही आलं, बरं झालं.
कोणत्या शाळेत शिकली होती? बावळटोय.
बावळटच आहे तुमची बायको.
ए तुला शानी मला शिकू नको.
तुला शानी हो म्हणाल ग.
अगं माग वहिना मारीन तुला ती काय.
बाय बाय गप गा.
तुम्ही वाय माग.
ही मारीन, ही मारीन मला, तिचा हात तोडून ठेवीन मी
दादा कुठे? दादा कुठे? दादा
ती पाय तोडीन.
बांधून. अगं हिम्मत लागते, हिम्मत.
दादा कुठे गेला?
बाबा
हिम्मत.
ए दादा इकडे. कशावरून चालले भांडण तुमचे? खायला दिलं नाही तू आईला?
हा
खायला दिलं का नाही?
दिला दिला, खात्यात पित्यात मस्त.
काय काय तमाशा लावला?
अ तमाशा इकडं कुठं बोलताय, तुमच्या बायकोला बोलता, मला
मोठ
माझ्या नवऱ्याशी नीट बोलायचं.
बोलायचं नाही. हा
ऐ मी बोलतो ना,
मोठ
काय बोलता?
ऐ मी बोलतो, तू हिला बोल.
मोठा दे रे, मोठ मोठा दे रे, मोठा दे रे, मोठ्या देराच्या रिस्पेक्टनेच बोलायचं.
हा
हम्म
ऐ
आई हिला समजून सांग.
लहान मोठं कळतं की नाही तुला?
तू एवढा शान आहे का?
नाही ना का, तू शिकव ना मला.
तू एवढा शान आहे का? माझ्या बायकोला बोट करून बोलतो, तुला इज्जत का? तुला इज्जत देऊ आहे मी? हा त्या लायकच आहे का तू? हा हा घर
गबस, म्याच घर पोचलं सगळं. हा
हा
पोचलं.
तुला लग्नाचा खर्च सगळं केलं.
अ इकडं व्हा, तुम्ही इकडं व्हा.
ऐ इकडे वय, भेटायचं नाही. अजून तीन दिवस राहिले, तीन बदला बदली होणार आहे.
हा
अरे तो काय कोणी मेलं का भुकुरायला कुत्र्याने?
अरे
अरे बोलू नको रे
हा?
ए ए
अ अ अ
तू आई चार दिवस भेटली नाही.
मग हायरा दिसू राहिली ना.
आता हे बघा वाटून घेतलेले आहेत आता. आता आई इकडे आहे, तुम्ही तिकडे आहे.
ओ ओ आत्या बघा तिकडून बोलले की आत्या त्यांची साईड
आता बाय.
आता असं कर, असं करा ना, ए असं करा आपण
घेत आहे.
देऊ का हाकलून घराच्या बाहेर काढू का?
काय होतो.
मी काय म्हणत होते,
इकडं आहे तुमचा पोरगा, इकडं.
मी काय होतो ऐक ना.
हा.
मग हा काय दुसऱ्याचा पोरगा आहे का?
अरे आय मावालाच आहे ना. मी काय होतो, आमच्या दोघांची जोड पडू नका.
हम्म. हम्म.
वाटलं महिनाभर महिना महिना आहे ना, आम्हा दोघांना एक एक करावं द्या.
हा एका एका राहू
नाही नाही, तुम्ही तुम्ही लय भांडणं करते भाऊ, नको अजिबात नाही.
हा असं. नाही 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 नाही.
नाही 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 शक्य नाही.
अजिबात नाही. आणि तुम्ही दिवसा नाही रात्रीचे भांडणं करता.
दो आणि दोन्ही दोन्ही सांभाळायला मोकळे नाहीत, कळलं का?
हा हा.
अरे मग तोही सांभाळ महिनाभर, तू सांभाळ आम्हा दोघांना महिनाभर.
नाही नाही.
तुमचे भांडणं होत्या म्हणून तुम्हाला दोघायला दोन्हीची फोड केली आम्ही.
नाही नाही आम्ही भांडणारच नाही, भांडू नका हो.
नका बा.
आत्या
ए,
तुम्ही रात्रीचेच भांडत आहे, दिवसा तुम्हाला फार मरण येतं.
हिकडं व्हा. हिकडं व्हा. तिकडं अजिबात तुम्ही एक पाऊल नाही टाकायचा. ते तिच्या फरचीवर पाय नाही ठेवायचा, तिची फरची काळी आहे.
आणि तुझी भरची काय निळी आहे का?
हायच.
पांढरी आहे.
पांढरी आहे.
हम्म.
पांढरी पाल बरोबर आहे.
हा हायच मी पांढरी पाल.
आहेत.
ही
ही कशी काळी डांबरावानी आणली उचलून.
आहेत.
काळा साळल्या.
मला आवडते, मला आवडते कमी झाली.
ला आणली तिला थोपून आणा तिला, चिखलात बुडवा जरा जाऊन.
काय तू पण बुडली होती म्हणूनच एवढी काळी
ए
हात खाली कर.
आहे. बॉर्डर मध्ये हात आणायचं नाही.
हा.
आणला.
ए, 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 तुला तुला मला भांडायचं काय भांडायचं?
मम्मी पण आणत. आ, आ,
ए
मला
आ, आ,
अरे
अ?
आ, आ,
अरे नका भांडू.
अरे दोरी नका तोडू, दोरी तोडायची नाही, दोरी तोडायची
माझ्या नवऱ्याला का मार,
माझ्या नवऱ्या
नाही.
गजरे ये ना.
माझ्या नवऱ्याला
माझ्या नवऱ्याला का
ए गजरे,
अगं तुला मारीन ती
मारती?
गजरे ये ना, तर होत त्यांची.
माग.
ही दोरी जर आडवी नसती ना तुला आडवच केलं
हा
हा.
असतं मी.
आ, आ,
अय, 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 तिकडे बाहेर या.
ये ना, ये ना, ये ना.
आ.
तीन दिवस, तीन दिवस नाही, तीन दिवस नाही आले.
म्हणजे तुम्हाला जर दोघाला भेटून दिलं ना, तुम्ही दोनाचे तीन करायला बसले. या वयात सुद्धा तुमचा
हा
जवाय तीन दिवस इकडे यायचं नाही.
ठेपा नाही.
तीन दिवस बाकी तो.
हा.
अरे येऊ दे. अरे बा बा जीवा का पाहिला, बा जीवा का पाहिला.
आणि तुम्ही पण तीन दिवस इकडे यायचं नाही मामा. तीन दिवसांनी तुमची आमच्या रूम मध्ये बारी लक्षात ठेवा.
तीन. हा.
आणि आत्या तुमची तिकडं. आता जर दोघं एकमेकाला भेटले तर मग बघा माझ्यासारखी वाईट कोण नाही.
नाही नाही पण
मी हिच्या झिंजा आपटीन.
ए
मी काय म्हणते आमची,
अय, तिचा काय संबंध आहे? ये ये दोघं, ये दोघं जाते तिचा, तिची का तिची काय तिची
ए, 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 तिकडे. माया बायकोला बोलायचं नाही.
माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही.
दोरी.
हे गप रे.
ए तू माझ्या नवऱ्याला
तुम्ही गं बसा.
ए, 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 माया बायकोला बोलायचं नाही, माया बायकोला बोलायचं नाही.
हात लावायचा नाही.
मी काय म्हणते ऐका ना.
तुला शहाणा नाही, थोबाडीत मारीन.
ए
ए, ए.
दोरीत.
कप्पई, मी काय तो ऐक ना.
अरे दोघं ऐका ना, मी काय म्हणते ते तुम्ही आठ आठ दिवसाच्या आमच्या बाऱ्या ठुले, तिकडं सासऱ्याची बारी आठ दिवस, इकडं माईवाली बारी आठ दिवस. मी काय म्हणते अशा सिंगल सिंगल बाऱ्या करण्यापेक्षा सात दिवसाची बारी तिकडं, सात दिवसाची बारी इकडं, आठव्या दिवशी आमची डबल बारी होऊ द्या ना दोघांची.
नाही नाही नाही, तुम्हाला एकत्र एवढंच देणार नाही.
हा.
नाही नाही, तुम्ही
बाई का बरं?
जाऊ दे, जाऊ दे ना, येऊ दे, येऊ दे.
एकत्र आले का तमाशा होतो.
डाब्याला ये तू डाब्याला.
नको आमच्या
रानात,
डब्याला
घरात राडा नको, आमच्या घरात राडा नको.
रानात ये डाब्याला.
डाब्याला काय धुवायला बोलायचं काय? हा डाब्याला ये का दम नाही निघत का आता? म्हातारे झाले ना तुम्ही, का तरुण आहे, नवीन नवीन लग्न झालंय.
अरे भाऊ त्याच गोष्टी नाही रे बाबा, काही सुख दुःखात
सगळं ऐका
आम्हाला सुखादुखाचं बोलायचं राहते
बोलायचं राहत.
मामा, सगळं ओके मध्ये चाललं होतं.
भाऊ.
ह्या झिंजा उपटीनी सगळं वाट लावली घराची.
काय काय ठीक आहे उपटे.
सुनी.
झाकण झुले.
ए कायच झाकून झुले फुले, बस शांत.
तू बस शांत. आधी तुझ्या सासूला सांभाळ.
हा ना मला श- आणि तुझ्या सासऱ्याला सांभाळ.
सांभाळतो आम्ही.
हा मग मी पण सांभाळते, तुझ्या इथं नाही पाठवलं मी.
आली मोठी बोलायला.
हा ना, मी बरोबर आठवडा संपल्यावर पाठवते, तीन दिवस इकडं तीन दिवस तिकडं, समजलं ना?
येते की तुझ्या सासू रोज इथं अशी अशी बघती.
बस झालं बस झालं बस झालं.
मग सासरा नाही का बघत असा?
वा मस्त.
हा बस झालं बस.
पण आम्ही तुम्हाला दोघांना पाहते नाही बाई, ते बी इकडे तुम्हाला दोघांना पाहत नाही, मी तुम्हाला दोघांना पाहत नाही. मी मानावऱ्याला पाहते, मानावरा मला पाहत.
आहे
पण बघूच नका.
यांचा मोबाईल घेऊन टाक आईचा.
हा
इकडून पण मोबाईल घे. हे व्हिडिओ कॉलवर रात्री ना अशा पप्पे देते एकमेकाला मोबाईल वर.
पप्प्या,
हा व्हिडिओ कॉलवर
अहो वय आहे का मामा तुमचं?
मोबाईल घेऊन टाक. मग आई मोबाईल कुठे वापरीत नाही.
मी तर वापरीतच नाही.
रात्री कुठून येतो? ऐ त्या गावाच्या पोत्यात मोबाईल वाटतो.
हा मला माहिती आहे त्यांच्याकडे फोन आहे, घेणार आहे मी तो.
हा हा रात्री घेऊन टाक.
हा आणि तुला मी आधीच सांगते, इकडं झाडू आला पाहिजे नाही,
तुझा पण इकडे झाडू आला पाहिजे नाही.
माझा येईल.
मग माझा बी.
ऐ हात कस
म्हणजे म्हणजे तुमचं
अरे
हात आला इकडं.
तुमचं येईल म्हणजे तुमची हुकुमशाही आहे का? हा काय
हात मागे घे. हात कुठं चाललाय?
तुम्ही माझ्या नवऱ्याला हात नाही
नाही रे.
ए,
हुकुमशाही आहे का?
लावायचं.
हात माग घ्या, हात माग घ्या.
ए, ए.
अरे जगात लय सुना मुलं आहे रे, लय सुना मुलं आहे, पण तुमच्या खालीच रे.
पण तुमच्या खालीच मी आता हातच जोडले ग बाई चौघांना बी.
बस या बाय बाय हात टेकले आमच्या आता.
तुम्हाला ही जी करायची वेळ आली ना हे हिच्यामुळं, ही ही
हम्म हे आणली ना लव्ह मॅरेज वाली.
ए काळे का तू.
घर फोडलं घर, घर घर फोडलं तो घर.
आणि तुम्ही काय फोडलं दार?
हा
कोणी नाही पडलं का?
हा
अरे तो ही बोरी पाल करून आणली म्हणून तर झालं घरात घाण.
आई जळायला लागली ना तुझी बायको
आओ हा
हा
जळती ना काय
गजरे,
जळ
अहो आम्हाला
बायकोवर
ए गजरे,
काय गरज नाही जळायची,
काळी झाली जळून,
हा
तुमच्यासारखे पळून नाही आले आम्ही.
हा वाहू दे
वास यायला लागला वास.
हा
वाहू दे वाहू दे
करपला इथं, करपल्याला वास येतोय सगळं.
आली कुठून पळून?
पळून जरी आले
वाहू दे वाहू दे.
ए गजरे, ए
तरी गावात मला अजून इज्जत देते, तुला
हा गाव
गजरे,
देतात का?
भरवीन नारी.
मी काय म्हणतो, यायला भांडू दे.
काय हम्म.
आपण याच्यातही नको आणि त्याच्यातही नको. चल आपण एखाद्या मंदिरात जाऊन बसू.
चला बाई खरंच.
चल
नाही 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 तुम्ही
कुठे
नाही नाही
जायचं.
चालले?
काय आम्ही चाललो, जाऊ तू.
आम्हाला लोक नाव ठेवतील,
ना
तुम्ही
लोक नाव ठेवतील. येडवले काय?
नाव ठेवते.
अरे तुम्ही ईदभर जागेवर उठून बोकडे आणि कुजू राहिले. हा?
मग ह्या बघा, तिला तेवढी जागा दिली ना, मग तिकडं तिला पसरायला आवड, माझ्या जागेत कायला ती पसरायला येते इकडं?
तुझ्या जागेत तर तू येते आमच्या जागेत पसरायला.
हा ना,
तुझा नवरा येतो असा असा करतो.
ए तो ए ए तो बायको दाब बर का तू, तो बायकोला दाब बर का तू,
मग तो नवरा नाही काय तिकडं?
तोय बायको काय लय शानी का?
तो बायकोला दाब बर का तू,
बाय बायको तोय बाय
ए!
तो बाय तो बायकोला तो
अरे
ए, लागल रे.
बायकोला दाबायचं तुला, तो बायकोला दाबायचं,
आपल्या घरात घुसतो हे.
आपल्या घरात, आमच्या घरात घुसत, आमच्या घरात घुसत.
तो बायकोला दाबतच नाही तुला, तुला दाबतच नाही तो बायकोला.
ए बाबा,
सोड माझ्या बायकोला.
ए, ते आत गेले ते. ए,
ए, ए!
ए, अयो. ए, चला बाहेर जाऊ दे.
जाऊ दे, लय दिवसांनी भेटले, जाऊ दे भेटले,
पण काही होईन बर का.
लय दिवसांनी भेटले, जाऊ दे. काय नाही होणार आता, ऑपरेशन करायला लागतं. लय दिवसांनी भेटले, जाऊ दे.
चल, जाऊ दे
आपल्या भांडणामुळे आपल्या भांडणामुळे ते दोघं जण एकत्र झाले ना.
मग आपलं काय? मग आपली बॉर्डर तुटली ना,
बॉर्डर जाऊ द्या पाहू आता, आजपासून एकत्रच राहू.
जाऊ दे आता.
आपण इकडं, तुम्ही तिकडं.
आणि तुम्ही तिकडं.
ऐ,
नाही.
नाही नाही
नाही रे, गप्प आहे.
बॉर्डर चेंज, बॉर्डर चेंज.
मला तो हिशोब झोप येत नाही. चाल चाल,
येडी झाली का तू?
नाही नाही
मला तो हिशोब झोप येत नाही.
नाही.
नाही
चाल
आज चल, आज चल.
नाही नाही
चाल चाल, तो हिशोब झोप येत नाही.
आपण इकडे जाऊ, चल रानात जाऊ, रानात चल फिरायला.
अगं.
नाही. हा, चला.